भुसावळ तालुक्यातील नागरिकांची जन्म दाखल्याची प्रतीक्षा लवकरच संपणार. सूत्र. नपात वर्षानुवर्षापासून जन्माची नोंद केलेली नसल्यासाठी पूर्वी तहसीलदार यांना प्रोसेसचे अधिकार देण्यात आले होते. त्यानुसार हजारो लोकांनी प्रोसेस पूर्ण केली होती. परंतु काही महिन्यांपूर्वी दाखले देण्यावरती स्थगिती दिल्याने अनेकांना दाखल्यापासून वंचित राहण्याची पाळी आजपावेतो होती. परंतु आता लवकरच दाखले देण्यास सुरुवात होणार असल्याचे सूत्रांकडून समजून येत आहे. म्हणजे दाखल्यासाठीची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. यापूर्वी हे अधिकार न्यायालयाला देण्यात आले होते, परंतु न्यायालयाचे काम व हे अतिरिक्त भाराने शासनाने व सरकारने ते अधिकार तहसीलदार, तालुका दंडाधिकारी यांच्याकडे अधिकार देण्यात आले होते. सुरळीत प्रोसेस सुरू असताना या दाखले देण्यावरती स्थगिती लागली होती. त्यामुळे नागरिकांच्या चिंतेत वाढ होतानाचे चित्र उमटत होते. त्यात NRC CAA हा कायदा पारित झाल्याने आणखी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण उमटू लागले होते. पण आता लवकरच प्रतीक्षा व भीती संपणार असून दाखले देण्यास सुरुवात होणार असल्याचे सूत्रांकडून समजून येत आहे. तरी जिल्हाधिकारी यांनी जातीने लक्ष देऊन लवकरात लवकर सुरू करावे, अशी मागणी भुसावळकरांकडून केली जात आहे.